हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज बनवणार आहे मी दोडका आणि मसूर आणि मूग डाळ मिक्स केलेली आहे. दोडका आणि मसूरची डाळ असं मिक्स भाजी बनवणार आहे. तर दोडक्याची साल काढून वरच्या बा वरची साल काढून छान असा दोडका बारीक बारीक फोडीमध्ये कट केलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि मुगाची डाळ आणि मसूर डाळ हे वाटीमध्ये मी थोडीशी भिजू घातलेली आहे, जेणेकरून पटकन शिजेल. आणि आता पटकन फोडणी देते, कारण गौरीसुद्धा ट्युशनला गेलेली आहे, तिला तिला आल्यानंतर जेवायला लागतं द्यायला. तर इथं ठेवलेली आहे कढई. कढई छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि अर्धा टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा टाकलेला आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि नंतर टाकलेले आहे स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची आणि मसूरची डाळ भिजू घातली होती थोड्या वेळ मी पटकन शिजण्यासाठी, तर ती टाकलेली आहे. नंतर मी टाकलेला आहे कांदा लसूण मसाला आणि साठवणीतला आमच्याकडे याला येसूर बोलतात तो टाकलेला आहे. थोडंसं हळद, धणा पावडर टाकलेली आहे. छान असं ते पण मी पाच एक मिनटं परतून घेतलेलं आहे. नंतर आपण चिरून घेतलेला दोडका टाकलेला आहे. दोडकासुद्धा छान असा परतायचा आहे आणि ह्याच्यामध्ये ना आता चवीपुरतं मीठ टाकून छान एक वाफ काढून घेते. ताट झाकून ताटात थोडंसं पाणी ओतायचं आहे. कोणत्या पण मसाल्याच्या भाजीला ना गरमच पाणी टाकायचं, छान लागते भाजीची चव. तर आता त्याच्यावरती ना ताट ठेवून मी थोडंसं अगदीच पाणी ओतलेलं आहे मी ताटामध्ये, कारण डब्याला द्यायची म्हटल्यावर तिला पातळ भाजी नाही आवडत, थोडीशी सुकी पाहिजे होती, तर मी थोडंसंच पाणी ओतलेलं आहे. तर एक दहा मिनटं वाफ काढल्यानंतर ना ते पाणी गरम झालेलं ना ते कढई म्हणजे भाजी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट. तोपर्यंत गौरीसुद्धा ट्युशनवरून आलेली होती. तर छान असं मी आता मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि आमच्या इथं असं पातळ भाजीला ना कंपल्सरी शेंगदाण्याचं कूट असतंच असतं. भाजून घेतलेले शेंगदाणे बारीक घेतले ते करून एकदम असं बारीक आणि तेच टाकलेलं आहे मी आता. नंतर कूट टाकून ना अजून एक दहा मिनटं मी वाफ काढून घेतलेले आहे. तोपर्यंत इकडं मी साईडला चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. चपात्या इकडं बघू शकते लाटून पण झालेल्या आहे. आणि पटकन मी चप स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला आणि गौरीला मी जेवायला दिलं. तर मी इकडं सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला, चपात्या पण माझ्या सर्व करून झाल्या होत्या. आणि चपात्या झाल्यानंतर ना त्याच ताटामध्ये ना मी धपाट्याचं पीठ मळलं होतं. धपाट्याचं म्हणजे की कोणी ह्याला थालीपीठ म्हणतं, पण थालीपीठमध्ये कांदा वगैरे असतो, पण मला इथं कांदा वगैरे काही नको होतं, एकदम साधं सिंपल हवं होतं. तीन पीठं मिक्स करून हिरवी मिरचीचं वाटण टाकलेलं आहे आणि छान असं मी धपाटं तव्यात लावून घेत आहे. एकच बनवायचं होतं कारण मला एकटीलाच फक्त खायचं होतं, गौरी तर नको बोलली होती, म्हणून मी एक धपाट्याचं तव्याला थापटून घेतलेलं आहे थालीपीठसारखं. त्याच्यावरती तेल सोडलेलं आहे आणि ताट झाकून ठेवून एक पाच एक मिनटं छान असं वाफ काढून घेणार आहे.
तोपर्यंत बघा इकडं भाजीसुद्धा झाली होती शिजून आणि एकदम अशी रस्सा भाजी नव्हती बनवली, कारण तिला रस्सा डब्याला नको होता, अशी सुकी टाईपच बनवलेली होती. आणि लगेच तिचा मी टिफिन पॅक करायला घेतला. तर गौरीला जेवण देऊन तिचं जेवण होईपर्यंत माझं टिफिन वगैरे इकडं पॅक करून झाला होता आणि तिचं लगेच तिला आवरायला घेतलं, कारण मला तिला जायचं होतं शाळेत सोडायला मला बारा वाजता. तर ते माझं सगळं आवरून वगैरे झालं आणि धपाटंसुद्धा खूप खूप छान झालं होतं, एकदम क्रिस्पी असं झालं होतं, छान भाजलं होतं. आणि तिला बोलत होते देते थोडंसं, तर ती म्हणत होती नको. तर बघू शकता तुम्ही किती छान असा झालेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे. दोन्ही बाजूनी अलटून पलटून छान असं भाजायचं आहे. तर तिला मी शाळेत सोडून आले आणि घरी आल्यानंतर थोडंसं बसले आणि मी लगेच जेवण करायला घेतलं, कारण भूक पण लागली होती. तर सकाळी मग दोडक्याची भाजी केली होती, अर्धी चपाती घेतली आणि दही आणि धपाटं असं मस्त असं जेवण वगैरे केलं, आराम केला थोडासा आणि मग बाकीची कामाला माझी सुरुवात झाली.
हॅलो, पुन्हा एकदा तुमच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर मी गौरीला शाळेत सोडून आले, जेवण वगैरे केलं, थोडंसं बसले आणि आता माझं काम करते आहे मी. तर मी काय काम करते हे तुम्हाला एक मिनिट दाखवते, तुम्हाला सुद्धा ते खूप खूप आवडेल. तर बघू शकता ही हे काम करते आहे सध्या मी आता आणि भरपूर साड्या साऱ्या ऑर्डर होत्या दिवाळीमुळं. तर हे बघू शकता तुम्ही जास्वंदाच्या फुलांचं एवढंसं फिनिशिंग म्हणजे करून झालेलं आहे माझं. इथं कटिंग करून घेतलं, इथं फिनिशिंग वगैरे करायचं राहिलेलं आहे. तिकडं भरपूर सारे अजून करायचं बाकी आहे. तर हे सगळं मी असं बनवून ठेवलेलं आहे सुकण्यासाठी आणि इकडं बघू शकताय. आणि हे आता सुरुवात करणार आहे बनवायला, जे की वसुबारस, धनतेरस, दीपावली आणि लक्ष्मीपूजन. तर असं सगळं मी करत आहे सध्या. बघू शकताय किती छान बनल्यात रांगोळ्या.
तर असं सगळ्या रांगोळ्या मी बनवलेल्या आहेत, खूप सुंदर रांगोळ्या आहेत आणि तुम्हाला पण कशा वाटल्या कमेंट करून सांगा. मी बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते. आणि तुम्हाला माहिती आहे ही लेडी जी आहे बनवलेली मी आता सध्या ह्याचा खूप ट्रेंड सुरू आहे, खूप व्हायरल आहे ही आणि ह्याची मागणी जास्त आहे आणि ही बाहेर खूप महाग आहे, आपल्याकडे खूप स्वस्त आहे त्याच्यामुळे. तर आणि ही लक्ष्मीची पावलं बनवलेली आहेत ती पण मला परत बनवायची आहेत, पण ही आहेत ती मोठी आहेत, तर त्यांना अजून छोटीशी पाहिजे आहे त्याच्यापेक्षा. सो ते आता मला बनवायचे आहेत, आता बनवणार आहे मी. आणि तुम्हाला सगळ्या रांगोळ्या मी आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि कमेंट करून नक्की सांगा कशा झालेल्या आहेत.
हे जे दिसतंय हातात ते मला आता बनवायचं आहे. सो मी ते बनवणार आहे आणि मग नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल हे कसं बनलं आहे ते.